नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आम्ही विहाला कुठे कुठे फिरवलं. तर सर्वप्रथम आमचा प्रवास सुरू झाला पुण्याहून. हिरव्यागार डोंगर रांगांच्या सानिध्यातून जाताना सकाळचा गारवा मनाला प्रसन्न करत होता. वाटेतला पहिला थांबा होता मस्तानी तलाव. तलावाचं पाणी एखाद्या आरशासारखं चमकत होतं आणि सभोवतालच्या झाडांचा हिरवा गालिचा त्या आरशात उमटत होता. त्यानंतर आम्ही निघालो दिवे घाटाकडे. आजूबाजूचा निसर्ग, मोकळं आकाश आणि त्यामध्ये विराजमान झालेली विठ्ठल मूर्ती मन भारावून टाकते. त्यानंतर पोहोचलो संगमेश्वर मंदिरात. दोन नद्यांचा संगम आणि त्या संगमावर वसलेलं हे प्राचीन मंदिर खरंच अप्रतिम आहे. इथे उभं राहिलं की मनाला विलक्षण शांतता मिळते. त्यानंतर गेलो चांगवटेश्वर मंदिरात. जुन्या काळातील पाषाण शिल्पात बांधलेले हे शिवमंदिर पाहताना इतिहासाच्या पानात डोकावल्यासारखं वाटतं. मग पुढचा स्टॉप होता भाटघर धरण. इथे जाण्याचा मार्ग बघून मला बालकवींची एक कविता आठवली. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहाहा तो उघडे, तरू शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. किती सुंदर नजारा आहे हा, अवर्णनीय. पुढे वाटेत आम्हाला नेकलेस पॉइंट लागला आणि म्हणून आम्ही तिथे थांबून फोटोशूट केलं. मग पोहोचलो भाटघर धरण परिसरात. तिथलं शांत वातावरण बघून एकदम रिलॅक्स वाटलं. स्वच्छ निळसर पाणी, त्याभोवतीच्या दाट हिरव्या डोंगररांगा आणि मंद वाहणारा वारा.
बबळूने पाण्यात दगड मारली. बबळूला बघून त्याच्या बाबाला सुद्धा पाण्यात दगड मारण्याचा मोह आवरला नाही. तर असा घालवला आम्ही हा दिवस. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुंबईला गेलो. तिथे काय काय धमाल केली ते बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भेटूया लवकरच. धन्यवाद. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.